कधी कधी फ्रीजमध्ये काही भाजीच नसते आणि काय भाजी करावी हेही सुचत नाही. असं तुमच्यासोबतही होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा वेळेस ही झटपट अगदी दहा मिनिटात होणारी शेव टमाटरची भाजी करून बघा, तीही कोणतीही पूर्वतयारी न करता. सगळ्यात मस्त गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला मिक्सरचा काही त्रास नाही. टमाटरची पेस्ट आपल्याला अगदी हातानेच करून घ्यायची आहे. ती कशी त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी कढईत दोन पळ्या तेल टाकून घ्या. त्यात थोडं जिरं, दोन ते तीन तेजपान, थोडासा हिंग, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत आपण टोमॅटोची पेस्ट करून घेऊया. मी इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे आणि आपण इथे प्रत्येकीच्या घराची अद्रक किसायची जी किसणी असते ना ती घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला हे टोमॅटो किसून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनिटही लागत नाही टोमॅटो किसायला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मिक्सर बिघडला किंवा लाईट नसली तर ही आयडिया गृहिणींना अत्यंत उपयोगी येते. इथे बघा टोमॅटोची अगदी फाईन पेस्ट तयार झालेली आहे, अगदी मिक्सरसारखी. इथे बघा आपला कांदा चांगला परतून झाला आहे. आता आपण इथे जो किसून घेतलेला टोमॅटो आहे तो घालणार आहोत. त्याचबरोबर चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची आहे. टोमॅटो थोडा परतून झाला की आपण त्यात थोडे मसाले घालणार आहोत. चवीनुसार लाल तिखट, हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायचे आहेत. आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे मसाले चांगले शिजले जातात. मसाले दोन मिनटं चांगले परतून घ्यायचे आहे. त्यात एक ग्लासभर गरम पाणी घाला. इथे गरम पाणीच घाला की जेणेकरून तुमच्या भाजीला चांगली तर्री येईल. तुम्हाला भाजी किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घाला. एक उकळी आली की त्यात कुरकुरीत अशी बारीक शेव आपल्याला घालायची आहे. मी इथे अर्धी शेव घातली आहे. अर्धी शेव भाजी प्लेटमध्ये वाढल्यानंतर वरतून घालणार आहे. मला तर ही भाजी खूप आवडते. तुम्हीही नक्की करून बघा आणि करून बघितल्यावर तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा.